काय सांगुर मला गाव सुटना कस सांगुर मला गाव सुटना बंद गळ्या मंदी माझ मागे नाग अंग जिंच्या कपडा मंदी दुनिया झाली कशी तंग जो तो आहे रानी आपल्या धुंदी मध्ये तंग माणसांनी माणसांचे सोडले तरंग म्हाताऱ्याच्या धोत्राची गाठ सुटना हाँ ये सांगुरानी मलाता उसी पर परियाली सरी की इधर इतना चितारी बदवेंचर एकार रात पार्टी रही थोड़ी कॉल जचा कट्टे वर्ती घर की खाली साई अपर चिपड़े कपड़े मंदिर के दिसारे फोड़ी मंकरी चदो ही बरला पदर हट गया ना हाँ ये शरदी गाणी गाती तुझं दान गाती भावनांनी भावनांशी जोडलीकनाती बोलचींग पावसात ओली चिंगमाती शारदाचं चांदण्यात विझला कागराती सरजा राजाची जोडी माघटन काय सांगुरा नि मला कशी साधी खोली